मित्रांनो, आमचे जवळचे मित्र श्री Ram Gahlot की या ठिकाणी जे डेकोरेशन आणि गणपती मंडपाची सजावट करण्यात आलेली आहे ती यांनी अगदी निस्वार्थपणे केलेली आहे. आणि रामने आपल्याला मदतीचा हात पुढे केला आणि अगदी निस्वार्थपणे काहीही न घेता त्यांनी ही सेवा, गणपतीची सेवा म्हणून त्यांनी आपल्याला प्रदान केलेली आहे. त्याबद्दल आपण श्रीराम यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सोसायटीचे अध्यक्ष श्री माने साहेबांना मी विनंती करतो की शाल श्रीफळ देऊन श्रीराम यांचा त्यांनी सत्कार करावा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
शेवटी करता करवता हा बाप्पाच आहे, मी फक्त निमित्त आहे. आपलं काहीतरी मागच्या जन्माचं काहीतरी नातं असावं म्हणून आपण आज जुडलो आणि मला तुमच्यासोबत इथं येऊन बाप्पांनी सेवा करण्याची संधी दिली. आणि आपल्या सर्वांचे पण खूप खूप मनापासून आभार आहे. बा बोलता येत नाहीये कारण खूप भावूक पण खूप झालेलो आहे. शेवटी करता करता बाप्पा आहे. काकांचे पण खूप माझ्यावर म्हणजे मागच्या जन्माचे काहीतरी एक कर्ज असेल ते उतरण्याची मला संधी दिली बाप्पांनी. काकांनी मला फोन केला की आपल्या सोसायटीमध्ये गणपती बसवायचा आहे, तर ते काम करणार का? म्हटलं काका, आपला जो मानवी जन्म झाला तो फक्त निस्वार्थपणे सेवा करायची आणि सत्कर्म करायची त्यासाठी झालेला आहे, तर तो कशाला मी गमवू, तर मी नक्कीच करणार म्हटलं. शेवटी करता करता बाप्पा आहे, मी काहीच नाही, मी फक्त निमित्त आहे. धन्यवाद.